आज मी करते डांगराचं पीठ, कोकणातलं सर्वांचं आवडतं. चला बघूया. आता मी चूल पेटवते. डांगराचं पीठ करण्यासाठी मी एक किलो घेतले उडदाची डाळ, स्वच्छ साफ करून घेतले मी. चूल पण आपली पेटली आहे. आता मी या टोपात भाजून घेते उडदाची डाळ, पण त्या अगोदर मी या टोपाला लेवण लावून घेते. चला, अशी लेवण घेतली ना की टोप जरी काळा झाला चुलीवर पण घासल्याबरोबर लगेच साफ होतो. टोप चांगला तापलाय. आता मी यात खरपूस ही उडदाची डाळ भाजून घेते. डाळ भाजताना ना असं हलवतच राहायचं जरा. भाजता भाजता सुगंध पण काय छान येतो. हे बघा, पलित्याला पण चिटकली डाळ आहे ना. असं भाज भाजताना ना असं फिरवतच राहायचं, आता डाळ चिटकते टोपाला. मी चुलीमध्ये इस्तव पण जरा कमीच ठेवलाय, आता करपून जाईल ना हो. गॅसवरती आहे ना लगेच भाजून होते, पण जी चुलीवर भाजण्याची जी चव आहे एक नंबर खरंच.
डाळ चांगली ना खरपूस भाजून झाली ही बघा, है ना, जास्त पण लाल नाही करायची. आता मी उतरते ही. आ सुगंध काय येतोय हो, आ हा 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 मस्त. डाळ सर्व भाजून झाली आहे माझी, ही बघा मस्त भाजून झाली आहे. डाळ थंड झाली की जात्यावर दळून घेते. डाळ थंड झाली आहे, जातं पण मी इथे लावून घेतलंय. आमचं जातं आहे ना बस कुठं नाहीये, आमचं जात्यावरचं काय काम दळायचं वगैरे असेल ना तर ते दळून झाल्याच्या नंतर जातं आम्ही बाजूला करून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला काय दळायचं असेल तेव्हा पुन्हा लावतो आम्ही. मग जातं लावून घेतलंय मी इथे. आता मी हे उडदाची डाळ दळून घेते. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. डाळ दळून झाली आहे सर्व. आता हे पीठ जरा चालून घेते, कुठे कुठे डाळ पडली असेल ना. पीठ चालून घेते.
कोकणामध्ये ना डांगराचं पीठ आणि कुलदाचं पीठ असतंच असतं आणि पावसाळ्यामध्ये तर असतंच. पावसातून आलं शेतातून की चला काय आता करणार, भिजून आलंय, थंडी वाजते, पिठलं भात. सकाळला न्याहारीला काय तर भाकरी आणि डांगर, कांदा, मिरची असं. पीठ सर्व चालून घेतलंय मी आणि एवढंच हे चार निघालंय बघा. चालन मारली ना एवढं जरासच निघालंय है ना. बाकी पीठ मस्त झालंय बघा. ही माझ्याकडे बरणी आहे प्लास्टिकची. आता हे चाललेलं पीठ आहे ना सर्व या बरणीमध्ये भरते आणि आमच्यासाठी पण थोडंसं डांगर बनवते आणि चुलीवरती बनवते भाकऱ्या. भाकरीमध्ये जरा गरम पाणी टाकलं ना तर भाकरी ना फुटत नाही. आता मी भाकरीचं पीठ घेते चालू.
मी व्हिडिओ करताना बोलते तुमच्या बरोबर, तुम्हाला आवडत नाही का हो? <laughs> मला अशी कमेंट येतात, किती बोलता. अहो तुम्ही सांगा मला, व्हिडिओ काय मुका काढू का सांगा बघू. हा थोडं तरी बोलावं लागतं ना. हा हसणं बोलणं हे आपल्यासाठी चांगलं असतं. आपलं मन तेवढं चंचल राहतं, डोकं जरा शांत राहतं एकदम, म्हणजे चंचल. हा नुसतं गुमशासारखा बसून काय हो, वेडं व्हायची बारी येणार, होय की नाही? तुम्हाला सांगू का, मला तर बोलायला आवडतं, बोलायला हसायला. काही जणांचे मला कमेंट येतात, काकी तुम्ही खूप छान हसता, असंच हसत राहा. काय भाकरी मस्त झाली बघा. ही भाकरी आहे ना, नाचणे, बाजरी, ज्वारी आणि गहू असं चार प्र-, प्रकारचे मी दळून आणले. चार प्रकारचे मी धान्य मिक्स करून दळून आणले.
चार भाकऱ्या मी भाजल्या.
डांगर तयार करण्यासाठी मी घेतले लाल तिखट, दोन तीन मिरच्या, चवीनुसार मीठ, एक कांदा आणि हे पातेलं घेतलंय, याच्यात मी डांगर तयार करते. तुम्हाला मिरची कमी जास्त करायची ती करू शकता, तिखट कमी जास्त करायचं तर करू शकता. न्याहारीसाठी एक नंबर आहे हे. तर कांदा बारीक चिरून घेते आणि मिरची पण बारीक चिरून घेते. कांदा चिरून घेतलाय आणि मिरची आहे ना दोनच घेतलेत मी. लाल तिखट आता जरासं घेणार आणि चवीनुसार मीठ. आता यात मी डांगराचं पीठ टाकते आणि डांगर तयार करते. चवीनुसार अगोदर मीठ टाकते, थोडंसं लाल तिखट, पाणी पण अगोदर कमीच टाकायचं, नंतर पातळ होईल. डांगर मी तयार करून घेतलाय. हे बघा, हे पीठ आहे ना असं घट्ट ठेवावं लागतं, मग ते आहे ना चमच्यानी होणार नाही, हातानेच करावं लागतं. आता आम्ही करतोय न्याहारी, तुम्ही पण या. <laughs> डांगर, कैरीचं लोणचं, कांदा, मिरची फक्त यांना, मला नको. <laughs> घ्या.
कोकणातली न्याहारीची फेवरेट डिश. न्याहारीला तर हे पाहिजेच पाहिजे, एक नंबर. कसं वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी जी न्याहारीला केलेली, आवडली का? <laughs> या तुम्ही पण न्याहारी करायला. खरंच मित्रांनो ना, किती बोलावं ना तेवढं कमी आहे. एवढं छान झालंय ना खरंच, जात्यावर दळलेलं मस्त एकदम, हो ना.
हम्म.
यापुढे कोणती पण भाजी फेल आहे खरंच. तुम्हाला सांगू का, हे मी मुंबईला पण करून नेलं होतं, माझ्या मुलांनी पण खूप सर्वांनी आवडीने खाल्लं, खूप छान वाटतं खरंच. म्हणतात आई गावची आठवण झाली आम्हाला. <laughs> ही शेतातली न्याहारी झाली नाही, है ना.
हा.
माझं नवीन लग्न झालं तेव्हा आमची लावणी जेव्हा असायची तेव्हा मी अशी परडीमध्ये असं डांगर, कांदा, मिरची, भाकरी असं टोपली बांधून, टोपलीमध्ये असं बांधून एका कपड्यामध्ये मी घेऊन यायची शेतामध्ये. ते दिवस मला आठवले आता खरंच. आणि सोबत लोणचं कैरीचं, हा हा हो आवडली का?
हा, मस्त आहे.
छान झालं ना डांगर?
हो.
हा. भाकरी, कांदा, मिरची, कैरीचं लोणचं आणि डांगर, एक नंबर.
कशी वाटली तुम्हाला कोकणातली ही डिश न्याहारीची? ही न्याहारीची फेवरेट डिश आहे, जे शेतात बसून खातात शेतकरी, आहे की नाही मस्त? डांगरचं पीठ मी तयार केलंय. उडदाची डाळ दळली, त्यात मी काही सुद्धा मिक्स केलेलं नाहीये. मी माझ्या पद्धतीने हे डांगरचं पीठ तयार केलंय. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर डांगरचं पीठ जर केलं नसेल तर नक्की एकदा करून बघा, खूप खाण्यासाठी चविष्ट आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.